गौरीला पकड़ के बोल.
चिमू गावठीला पकड.
और एक बहुत है तो उधर आगे पानी नहीं है.
यमुना जी का पाणी भरो है सब.
हम लोग थ्रिल कर रहे हैं, थ्रिल.
पुढे रमण रेती आहे, बघूया, ट्राय करून बघूया.
रेती दिसणार आहे का?
जेवढं पुढे जाता येईल तेवढं पुढे जाऊया. हा राऊट चांगला आहे, इथून काय प्रॉब्लेम नाही तिथपर्यंत. अरे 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 आराम से, सेंटर मत छोडो. नाही पुढे पाणी नाही.
पुढे पाणी नाही आहे. रेती कसली दिसणार आता?
हो तिकडे सगळी घरं आहेत, तिकडे सगळं पाणी निघत आहे,
काय
पुढे काय नाही ते.
अरे जाताना पाणी लागणारच ना.
हे बघ इथे पार्किंग आहे, इथंच मंदिर आहे, इथंच रमण रेती पुढे आहे, जास्त लांब नाही. हा पार्किंग में पाणी भर आहे, पार्किंगमध्ये पूर्ण पाणी भरलंय. रमण रेती परिक्रमा.
हाँ तो इधर रेती होती है ना.
हाँ हाँ रेती किधर रेती है? वो इकडे रेती इकडेच आहे. हा रमण रेती का गेट बंद आहे, इथे सगळं पाणी भरलंय, पाणी भरलेलं आहे. इकडे आहे रमण रेती. हा इथं आतमध्ये रमण रेती, इथं आतमध्ये.
ते काय आहे हिरण पार्क?
हरण बघा, ही बघ सांबर, ही सांबर, ही बघ, ही
हे बघ हरण बघ,
तिकडे पाणी आलाय.
सांबर.
हिरण पार्क हे रमण रेतीच्या बरोबर समोर आहेत. हे भरपूर आहे काय, हरणं आहेत, पक्षी आहेत, ऑस्ट्रिच पण आहे. हिरण पार्क आहे रमण रेतीच्या समोर बरोबर.
हा समोर दरवाजा आहे तो रमण रेती मंदिर समोर आहे. तिथं आतमध्ये वाळूमध्ये सगळेजण खेळतात, कृष्ण इथे येऊन खेळायचा, पण आता बंद आहे ते पाणी भरल्यामुळे.
ही सांबर इकडे आहेत ते.
होय होय सांबर, होय होय.
होय ना, हे काय कडेला आहेत.
ए बघितली का सांबर? भरपूर हरणं खूप आहेत, खूप हरणं आहेत.
बिचारे पा- पाण्यात काय खात असतले?
ते महावन आहे, पण तिकडे सगळीकडे पाणी भरलेलं आहे, त्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही आहे. समोर महावन, हरणं बऱ्यापैकी पाण्यामध्ये डुबलेली आहे. त्यांना मध्ये मध्ये उंचवटा केलेले आहेत हरणांना, तिथे राहू शकतात हरणं. इकडे कृष्ण राहायचा ना नंदबाच्या घरी, तो गाई घेऊन चारायला यमुनेच्या काठी यायचा. इकडे पाठीमागे यमुना आहे ना, आणि हा इथे यमुनेचा किनारा आहे. त्या किनाऱ्याच्या रेतीमध्ये ते मुलं सगळी खेळायची, म्हणून त्याला रमण रेती म्हणतात. रमण म्हणजे विष्णू आणि रेती.
हे मोठं बिल्डिंग आहे ती पण केली तशी. नेट वरती बघितलं तर एक बिल्डिंग होती.
ते आता त्यांनी मंदिर बांधलंय, ओरिजिनल सांगतो, ते रेतीमध्ये ते खेळायचे रमण रेतीमध्ये, त्याला रमण रेती म्हणतात.
मंदिर बांधलं ना.
का का
हो खूप पाऊस पडला ना, नदीला खूप पाणी आलं, यमुना जी को बहुत पाणी आया, सब पाणी भरा हुआ है.
बापरे,
आता रमण रेती दर्शन करून आम्ही आता रिटर्न निघालोय. पाणी बऱ्यापैकी भरले आहे, रस्त्यावरती पण आहे, त्याच्यामुळे पा पाणी आलंय सगळीकडे.
खूप बरी एवढं कसं येणार?
हो एका सगळं रस्त्यावरती पाणी आलं, एका सगळं रस्त्यावरती पाणी आहे.
अरे बाबा, एवढं कसं
हा
तेव्हा त्याच्या घरात पण पाणी गेलं.
पाणी?
हो त्यांच्या घरात पाणी घुसलं लोकांच्या. हो हाती घोडा पालकी,
जय कन्हैया लाल की
जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
बोला हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. तिथे दिसत समोर, तिथे आपण मगाशी होतो, तिथे मगाशी होतो, तिथे ते पिवळे पिवळे दिसत बघ खाली पाण्यामध्ये दिसतंय, पाण्यामध्ये बघ घुसले सगळं ते, तिथे आपण होतो मगाशी.
हा हा
नाहीये.
हा
आता मथुरेला आलं मग पाणी नाही
अरे अरे, पाणी
हो बाय माझी अभ्यास करते,
म्हणून सांग आण इकडे.
पाणी पडलं.
इथं जागा मिळेल काय गौरी?
बाबा आण ठेवून देते आत.
नाही, मग मी हे कसं करणार?
इथे वेळ मिळेल तिकडे अभ्यास चालू करते.
I you असं कसं कर?
एवढा तू अभ्यास का करतेस गौरी?
अ
एवढा अभ्यास का करतेस तू?
कारण टीचर शिकवलं.
टीचर सांगितलंय काय? टीचर बोलली
अभ्यास गेल्यानंतर फटके देणार.
अभ्यास नाही केला तर फटके देणार ग बाय माझी ती, म्हणून अभ्यास करते.
मला पाहिजे.
काय ग बाय, किती अभ्यास आहे पोरगी ग. हा, आणि तुम्ही नाव ठेवत असता.
अभ्यास बरोबर ठिकाणी पण करायचा असतो.
बरोबर ठिकाण आहे ग, मिळेल त्या ठिकाणी अभ्यास करायचा.
हे मला आवडतं.
आपल्याला काय अभ्यास करायचा ना, मिळेल त्या ठिकाण आपलं.